कोणाची वाट बघतेस पोरी? नाही येणार कोणी. सगळे विसरलेत. प्रेम, कर्तव्य, नाती, सगळंच.
नाही बाबा, अशी पेल्यातली वादळ यायचीच की संसारात. तुम्ही काही काळजी करू नका. हा माझा लेक आहे ना, तो आणेल की पुन्हा सगळ्यांना एकत्र. जे शहाण्या सुरत्या मोठ्यांना जमत नाही ना, ते या निरागस लहानांना सहज जमत. घरात नुसतं पाऊल पडू देत याच, बघा सगळे कसे धावतील याला घ्यायला.
या.
शोनू. वहिनी,
काय झालं स्मिता? कोणीच का येत नाहीये? खूप विश्वास होता ना यांच्यावर. नलो.
वहिनी, वहिनी घ्या ना याला. एकदा मायेनं हात फिरवा ना याच्या चेहऱ्यावर. वहिनी, मला हरवू नका, माझ्या विश्वासाला हरवू नका.
स्मिता, अपेक्षा माणसांकडून करायची असते, जनावरांकडून नाही. दे त्याला. ये रे माझ्या बाळा, ये रे छकुल्या. बाळा, सांभाळून श्वास घे रे. इथली हवा दूषित झाली आहे.
वहिनी.
स्मिता, बस. नमतं घेण्याची सुद्धा एक हद्द असते. चल.
एक मिनिट, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय.
रागिणी, आत्ता नको. आत्ता या आनंदाच्या क्षणी आम्ही दुसरं काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहोत.
तुमची मनस्थिती समजून घेण्याएवढा वेळ आमच्याकडे सुद्धा नाही.
तेच ना, तिथेच तर घोळ आहे. कुटुंबासाठी तुमच्याकडे वेळच नाहीये. बोला.
तुम्ही बोलताय की मी बोलू?
हा रमा, तूच बोल रे बाबा. पोटच्या पोरांनी त्रास दिला तर वेदना कमी होतील कदाचित.
बाबा, बाबा, आम्हाला वेगळं व्हायचं आहे.
रमा, भाऊजी.
थांब स्मिता, त्याला बोलू दे. बोल रे, पूर्ण बोल. काय त्रास द्यायचा तो एकदम देऊन टाक.
आणि रवी, तू बोल ना.
मी म्हणजे
आम्हाला वाटण्या हव्यात.
वहिनी, वहिनी काय बोलताय तुम्ही? मला माहिती आहे सगळं माझ्यामुळेच झालंय. मी माफी मागते तुमची. मी पाया पडते तुमच्या, पण तुम्ही या घराच्या वाटण्या होऊ देऊ नका. रक्ताची नाती इतकी कमकुवत असतात की ती सहज तोडून टाकावी.
तू आम्हाला शाणपणा शिकवू नकोस.
नाहीतर काय, करून सरून वरनं साळसूदपणाचा आव आणते. बाबा, आम्हाला निर्णय हवाय. तुम्हाला वाटण्या मान्य आहेत की नाही?
अहो अहो, तुम्ही तरी सांगा ना. आईनं काय वाटेल? मगापासून एक शब्दही बोलल्या नाहीयेत त्या. या घराच्या वाटण्या कशा काय होऊ शकतात?
तुला माहित नाही स्मिता, किती व्यापारी आहेत ते. यांच्या आईनी कोणाला किती दूध पाजलं, यांच्या आजारपणात औषधांवर यांच्या बापानी किती खर्च केला याचा सुद्धा हिशोब ठेवतील ते. अरे पण तुमच्या आजारपणात किती रात्री जागून काढल्या याचा हिशोब ठेवायला विसरू नका बाळांनो.
बाबा, ही तुमची फालतू बडबड ऐकण्यात आम्हाला अजिबात रस नाहीये. मुद्द्याचं बोला.
ठीक आहे, मी या वाटणीला मान्यता देतो. मी माझ्या आयुष्यभराच्या कमाईची वाटणी करीन, पण स्मिताला मिळालेल्या 20 करोड मधली एक फुटकी कवडी सुद्धा तुम्हाला देणार नाही.
का? त्या पैशावर आमचा सुद्धा हक्क आहेच ना?
अजिबात नाही. तुम्ही तिच्या पैशावर डोळा ठेवायचा नाही, त्यातले तुम्हाला काही मिळणार नाहीयेत. मला मिळालेल्या 15 लाखांपैकी तुम्हाला 10 लाख मिळतील, ते घ्या आणि चालते या घरातून.
बाबा
नाही बेटा, कशाला हा अट्टहास तुटलेल्या काचा जोडण्याचा? मनाने खूप खूप दूर गेलोय आपण, मग शरीराने जवळ राहण्यात काय अर्थ आहे? जाऊ देत त्यांना, जाऊ देत.
चुकीच्या मार्गाने जाण्यापेक्षा मार्ग वेगवेगळे झालेले बरे. थोडा त्रास होईल आपल्याला एकट्याने चालण्याचा, पण पायात काटा रोटण्याची भीती राहणार नाही. रमाकांत, रवी, मी माझ्या संपत्तीची समान वाटणी करणार आहे. फक्त दोनच गोष्टी श्रीच्या वाट्याला जास्त येणार आहेत. <laughs> वाटलंच मला, लगेच आमच्या सुनांनी कान टवकारलेत हे ऐकून. <laughs> नाही, पण काळजी करू नका, तुमच्या दृष्टीने अतिशय निरुपयोगी गोष्टी आहेत त्या. वाटणीच्या निर्णयावर शिक्का मोर्तब करताना मी असं जाहीर करतो की दिनकर देशमुख आणि नलिनी देशमुख या अत्यंत अडगळीच्या आणि जीर्ण वस्तू फक्त श्रीच्या वाट्याला येतील.
आई, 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 पुन्हा तुमच्या डोळ्यात पाणी.
मी खूप प्रयत्न करते ग हे पाणी थांबवण्याचा, पण जमतच नाही. हे पाणी सुद्धा हट्टी आहे मेरी. आणि आणि या रिकाम्या खुर्च्या पाहिल्या ना की घरातल्यांचं एकमेकांपासून लांब जाणं जास्तच जाणवतं बघ.
आई, हे रिकामपण कधी ना कधीतरी नक्की भरून येईल, माझं मन सांगतंय. देवी, पुन्हा या घराला प्रेमाची साथ दे.
याच आशेने तर जगवलंय मला गेली 7 वर्ष. स्मिता, 7 वर्ष झाली नाही? सगळं कसं कालच घडल्यासारखं वाटतंय. एखाद्या छान रंगवलेल्या चित्रावर कुणीतरी येऊन भस्कन पाणी ओतून द्यावं तसं झालं नाही?
आई, असं नाही करायचं. किती त्रास करून घ्याल स्वतःला. या घरात पुन्हा सुख आलेलं पाहायचंय ना तुम्हाला? मग तुम्ही मनानं खंबीर व्हायला हवं.
स्मिता, उद्या आपल्या रजतचा वाढदिवस ना ग? हो. फार खावंसं वाटतं त्याला. आजीच्या हातची पुरणपोळी खावी असं त्यालाही फार वाटत असेल ना? भेटता येईल का ग त्याला?
बघूया, करू काहीतरी. बाबा येत आहेत, मी यांना आणि मानसला बोलावून आणते. आपण एकत्र जेवायला बसूया.
देवी माते, माझ्या सुनेचा विश्वास खरा ठरू दे. तू स्त्री आहेस माते, घर तुटण्याचं दुःख स्त्री इतकं कुणालाच कळू शकत नाही.
चला बाळराजे, आजी वाट पाहते.
ए थांब ग बाबा, गोष्ट पूर्ण करा ना. सांगा, चेटकिणीच्या तावडीतनं राजाला कोण सोडवेल?
<laughs> आता उरलेली गोष्ट रात्री सांगे ना, नाहीतर तुझी आई तुला आणि मला कान पकडून उभं करेल. <laughs> काय बरोबर ना?
चला काहीतरीच. बरं चला, नाश्ता तयार आहे. चल मानस. हा, काय झालं आता?
आई, एक मिनिट. बाय पिन.
काही उपयोग नाही आता.
पण माझं ऐकून तर घे.
झालं वाटतं पुन्हा सुरू. शी, जगणं नकोसं झालं मला या घरात. पुन्हा पुन्हा त्याच त्याच विषयावर किती दिवस चर्चा करणार आहेत हे देव जाणे.
हे बघ नलू, मला फक्त एवढंच कळतं की या सगळ्या गोष्टींकडे आपण खूप प्रॅक्टिकली बघायला पाहिजे. काही गरज नाहीये त्यांच्यासाठी रडण्यात आणि वेळ वाया घालवण्यात.
अहो
हे बघ, हातातून निसटून गेलेल्या क्षणांवर आपला अधिकार नसतो नलू. त्यापेक्षा आपल्याला एकच मुलगा आणि एकच सून आहे असं आपण समजू आणि त्यात शहाणपण आहे.
इतकं सगळं सोपं असतं का हो हे? 9 महिने वाढवले मी त्यांना माझ्या पोटात. त्यांना जन्म देताना ज्या कळा सोसल्या त्या अजून विसरले नाहीये मी. आणि हे काय सांगताय तुम्ही मला? हे असल्या शहाणपणाचे हिशेब नाही कळत आई मुलाच्या नात्याला. कळते ती फक्त माया. पोटातून हृदयापर्यंत आलेलं नातं आहे हे. तुम्हाला ते कसं कळणार?
तुझं दुःख मला समजत नाही असं म्हणायचंय का तुला? पण आहे ते स्वीकारायला जमलं की दुःखाची तीव्रता कमी होते.
बाबा, तुम्ही काही न खाता चाललात?
अहो थोडं तरी खाऊन जा.
नाही नको, अन्नावरची वासनाच उडाली आहे माझी.
अहो माझं ऐका तरी, असा काय त्रागा करायचा?
स्मिता, मानसला आणि मला खायला दे, आम्हाला उशीर होतोय.
आजचे दिवस तुमचं तुम्ही घ्याल खायला आणि मानसलाही द्या. मी ना आईबाबांसाठी काहीतरी खायला घेऊन जाते. काल रात्रीपासून त्यांच्या पोटात काहीच नाहीये. प्लीज.
स्मित,
चला बेटा, आपण आता बाहेर खाऊया काहीतरी आणि मग तुला शाळेत सोडतो, ठीक आहे?
ठीक आहे.
मानस, तुझं
मी बघतो. हॅलो, बोलतोय.
हा.
मानस, तुझं हे गणित चुकलंय, तू पुन्हा कर.
ठीक आहे, ठीक आहे. हॅलो, तू रजतला भेटायला कोणाच्या परवानगीने गेली होतीस?
बाबा, मी आणि
कोणीतरी आठवण काढली वाटत.
या चार भिंतींच्या बाहेर कुणीही आठवण काढणार नाहीये आपलं. ज्या रजत करता तुमचा एवढा जीव तुटतोय ना, त्याच्या वाढदिवसाची जंगी पार्टी दिली रागिणीने, आणि तुम्हाला तोंड देखील बोलवणं देखील नाही केलं. मेली आहेत ती आपल्याकरता, मेली आहेत. आणि तरी देखील तुम्ही शाळेत भेटायला गेलात अपमान सहन करण्याकरता.
बाबा, बाबा, याच्या आधी तुम्ही असे कधीही वागला नाही, मग इतके कसे बदललात, कठोर बनलात?
बदलण्याशिवाय गत्यंतर नव्हतं, आणि जो बदलत नाही तो मोडून पडतो, आणि मोडून पडणं माझ्या तत्वात बसत नाही. जे रोपटं मी लावलं होतं ते आज आकाशाला भिडलंय. त्या रोपट्याकडून मला सावली नकोय, फळं नकोय, फुलं नकोय, पण या माळ्याला साधं समाधानही मिळू देत नाहीत ग ते.
चला बाबा, रोजचं एक काम करू दे, नाही तर जेवणाची बोंब मजा.
खरंच रजनी, किती समाधानी आहोत ना आपण ते घर सोडल्यापासून. धंद्यात भरभराट झाली, मुलं गुणी निघाली, बंगल्याचं काम पूर्ण होत आलं, आणखीन काय हवं आपल्याला? <laughs> है ना?
आता पटायला लागलंय खरं हळूहळू.
अरे पटायला लागलंय काय, माझी तर पूर्ण खात्री झाली. आता माझ्या पण पुढच्या फार मोठ्या योजना आहेत. माझ्या कोचिंग क्लासेसचा महाराष्ट्रभर विक्रमी विस्तार करणार आहे मी.
आणि त्यात करोडोंचा फायदा होणार आहे.
पण त्यासाठी भरपूर भांडवलाची गरज आहे.
हो रे, माझा पण तोच प्रॉब्लेम आहे. मला पण एका अमेरिकन कंपनीची गार्मेंट एक्सपोर्टची मोठी ऑर्डर मिळणार आहे, पण पुरेसे पैसे नाहीत ना आपल्याजवळ.
त्याच वेळी जर का आपल्याला 5-5 कोटी मिळाले असते तर हा प्रॉब्लेमच झाला नसता.
राहू द्या, मला तुमच्याशी थोडं बोलायचंय.
मग बोल ना.
रमाभाऊजी आणि रवी भाऊजी परत या घरात येणार नाहीत का?
स्मिता, या व्यतिरिक्त तुझ्याकडे दुसरे विषयच नाहीत का ग?
असं का म्हणताय? हे घर पूर्वीसारखंच पुन्हा असावं असं नाही वाटत तुम्हाला? इतरांसाठी नाही, पण निदान आईबाबांसाठी तरी आपण प्रयत्न करायलाच हवे.
या घरात कोणासाठी काय करायला हवं हे तुला बरोबर कळतं, फक्त नवऱ्यासाठी काय करायला हवं तेवढंच कळत नाही. स्मिता, मला खूप खूप त्रास होतो या सगळ्याचा. सदान कदा आपलं चेहरा पाडून बसायचं. मी इतक्या कौतुकाने गजरा आणला तुझ्यासाठी, पण तू माळूनही दिला नाहीस मला. आज काय तर वहिनींचं असं, उद्या काय तर भाऊजींचं असं, परवा आणि काय. सतत सतत या घरातली फक्त सून म्हणून जगतेस तू. अगं माझी बायको म्हणून जगायला कधी शिकणार आहेस?
अहो अहो, मी तुमचीच आहे.
तसं वाटत तर नाही.
माझं ऐका तरी, हे सगळं आपल्याच घरासाठी आहे.
तुझ्या दृष्टीने आपलं घर जेव्हा फक्त तुझ्या माझ्यापुरतं मर्यादित होईल ना, तेव्हा सांग मला. Good night.
Manas, जा बाबांना बोलाव ना, म्हणाव नाश्ता तयार आहे.
काय? हो आई.
बरं झालं तुम्ही आलात ते. मी मानसला पाठवतच होते तुम्हाला बोलवायला. बरं खाऊन घ्या पटकन, आणि मी सॉक्स आणि शूज <laughs> काढून ठेवलेत.
मला भूक नाहीये, आणि ज्या अर्थी मी शूज घातलेले आहेत त्या अर्थी मी सॉक्स घातलेले आहेतच, आणि रुमाल सुद्धा घेतलेला आहे. माझ्याकरता एवढे कष्ट घेतलेस तू, त्याबद्दल खरंच धन्यवाद. बाबा येतो मी.
आई, बाबा काका निघून गेले, आज मला शाळेतही नाही सोडलं.
अरे त्यांना ना काहीतरी काम असेल बहुतेक.
स्मिता, मी जास्त काही बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, नवरा हा बंद कुपीतल्या अत्तरासारखा असतो. कुपी वेळीच बंद केली नाही तर अत्तरासारखा नकळत तोही उडून जातो.
आई, बाबा कधी येणार?
आत्ता येतील. अरे काहीतरी काम निघालं असेल त्यांना.
आई, बाबांनी गोष्ट पूर्णच केली नाही. चंद्र चटकिणीच्या तावडीत आहे ना, त्याला कोण सोडवणार तिकडनं?
त्याची सुटका होईल, नक्की सुटका होईल. <laughs>
आई, चंद्रकोर किती सुंदर आहे ना? आणि किती सुंदर चांदण्या पडलंय.
अरे आता 10 दिवसांवर पौर्णिमा आली आहे ना, वटपौर्णिमा. आता पूर्ण गोल होईल तो आणि म्हणूनच आनंदी झालाय. मानस बेटा माणसाचं असंच असतं, त्याची प्रगती होत गेली ना की तो आनंदी असतो आणि नंतर त्याचं तेज कमी कमी होत जातं. अमावस्या आली की.
अमावस्या. चंद्राच्या नशिबाला कधी अमावस्या सुटली नाही आणि माणसाच्या नशिबाला समस्या.
आज आज उशीर झाला तुम्हाला?
उशीर झाला? मला कळलंच नाही कधी उशीर झाला ते.
मानस बेटा उठतोस? मी बाबांना जेवायला वाढते.
नाही नाही, नको नको, मला नको काय. हा, आई बाबांना बघ काय जेवायचंय. त्यांचं झालं असेल तर रमादादाला, रविदादाला फोन लावून देतो, नाहीतर रागिणी वहिनी, रजनी वहिनी आहेतच, त्यांना काय हवं नको ते बघ. नाहीतर अजून अजून बरीच आहेत माणसं, सगळ्यांना काय हवं नको ते बघत बस. हा, मला काय, मला घरी बायकोची गरज नसतेच. मला मला नको, मला नको काही, मला काय नको, काही नको मला काही.